पेलवान आला रे पेलवान आला, पेलवान आला रे पेलवान आला, पेलवान आला रे पेलवान आला, पेलवान आला रे पेलवान आला. पेलवान आला रे पेलवान आला. पेलवान आला रे पेलवान आला. किरण दादा, good morning, good morning, good morning. शुभ सकाळ, शुभ संध्याकाळ. धन्यवाद लाईव्ह वरती आल्याबद्दल किरण दादा. पेलवान आला ग पेलवान आला. <laughs> मस्त व्हिडिओ बनवला का नाही किरण दादा? मस्त व्हिडिओ बनवला का नाही मी? पेलवान आला रे पेलवान आला. बोला किरण दादा, लाईक डन करा, लाईक डन करा सर्वांनी. कोण कोण लाईव्ह वरती आहात तरी सर्वांनी लाईक डन करा प्लीज. सर्वांनी लाईक डन करा. हवा सुटला जाम ना, हवामुळेच हे होत आहे हो. चला चला चला, लवकर लवकर. व्हिडिओ भारी आहे, धन्यवाद.
राकेश दादाच्या 10 पॅक आणि तुमच्या 20 पॅक. राकेश दादा पण भारी. मग त्याला बोललो तो रात्री, मी बोललो तुमचा व्हिडिओ बनवणार बोललो मी. आता म्हणलं विचार केला, मला जॉईंट व्हिडिओ बनवायचा, जॉईंट व्हिडिओ बनवायचा. आता सिंगल व्हिडिओ बनवणार होतो, पण ना म्हणलं जॉईंट व्हिडिओ बनवायचा. म्हणलं जास्त रिस्पॉन्स कुणाला येते ते बघू म्हटलं. <laughs> राकेश दादा 10 पॅक तर तुमचे 20 पॅक. <laughs> राकेश दादाची ऍक्टिंग एक नंबर आहे. करा काय? हा ते पांगणा पुढे गेलं. मी आपला नुसतं आपलं असंच केलं, म्हणून चला म्हणून दाखवा म्हणलं आपली पण बॉडी. <laughs> बाकी झालं का चहा नाश्ता? किरण दादा 6 वाजले, आज लेट झालो लाईव्ह घ्यायला. आज आमच्याकडे पॉवर नव्हती का, पॉवर काप होता आज. आज पॉवर काप होतं. तुमच्या तर नांदच खुला. <laughs> नाही मला पहिला सिंगल व्हिडिओच बनवणार होतो. तर रात्री ह्यांना बोललो होतो मी राकेश दादा सिंगल मी तुमची कॉपी करणार, पण म्हणलं ना मग जॉईंटमध्ये म्हणलं करू, म्हणलं जॉईंटमध्ये करू. मग छान व्हिडिओ झाले दोन दोघांचे पण. इकडं पण पॉवर नाही. हा मग सकाळी गेला तो पॉवर, मग सकाळी लाईव्ह घेतली, मग नंतर मग लाईव्ह नाही घेतली.
जा.
जॉईन व्हिडिओ भारी आहे. हा मग जॉईन घेतला. पहिला सिंगल म्हणून होतो, पण ना म्हणलं जरा जॉईन घ्यावा म्हणलं, मजा येईल जरा. अरे तुझे काका जॉईन व्हिडिओ म्हणलं, व्हिडिओ घेऊ म्हणलं. हे बघ.
अरे बाई.
लाईक डन, धन्यवाद धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल.
कपूर.
पुरा रे खोकला सर्द्या सर्व झाल्यात ते, तर मग चालायचा.
मला बरं नाही खोकला लागला.
तुला बरं, तुला काय बरं नसतो. बरं. वंदनताई लाईक डन, धन्यवाद.
हे आणली मी.
सलू कुठे गेली?
90 रुपये डबी आणली.
घरी आहे.
सर्व आहे पोर सांभाळते.
आपली लाडकी ताई आली. हा मग तेच ना,
बाजूचा पोर सांभाळते.
काय सांभाळते?
बाजूचा पोर, बाजूला एक पोर आहे त्या.
ते त्याला घेतलं सांभाळायला.
<laughs>
म्हटलं मी येते. म्हटलं मी येते.
गावाला नव्हता गेला?
आपली लाडकी ताई आली.
शनिवारी जाणार.
मी नव्हता गावाला गेला तुम्ही.
नाही, भाडाच नाही काय.
आता कुठं भाडं भेटणार आता?
हम्म.
पाहुण्याला पाहुणे.
वा. तू गेला ना, नववी आलो मी आम्हाला.
आवाज आवाज ते पाहुण्याला फोन चालू झाला, फोन चालू झाला.
एवढंच आहे ते.
आता लाईव्ह बंद करावा लागेल कारण फोननी चांगला दिसत नाही. पाहुण्याला लाईव्ह घ्यायची का बाय?
पण जवळ ना एकदम. हा, मग ते.
मला बोललो, मला काय माहिती, काका या म्हणलं, काका म्हणलं लाईव्ह घेतली. हो, नंतर बोलू. काय ना, नंतर बोलू, बंद करतो लाईव्ह. 10 मिनिटं होऊन जाईल, 10 मिनिटं.